हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं माझी दुपारची सगळी कामं आवरून झाली होती. जेवण वगैरे झालं, डबा पण दिला होता दुकानात, सगळं आवरून झालं. मग थोडासा आराम करायचा म्हणलं, पण एका ताईचा कॉल आला आणि त्या म्हणल्या आमच्या इथं मराठी दुसऱ्या पण ताई आहेत, सगळे म्हणजे मराठी इथं भरपूर आहेत, तर त्यांच्या घरी जायचं होतं. त्या थोड्या आजारी होत्या, म्हणजे दवाखान्यात ॲडमिट होत्या, तर त्यांना बघायसाठी जायचं होतं त्यांच्या घरी. तर त्यासाठी वरची अगोदर कपडे जाऊन आणली आणि म्हणलं घड्या घालून ठेवायच्या. उर्वी पण झोपली होती, तर ती झोपली होती तोपर्यंत सगळी कामं पटपट करायला येते, नाहीतर एकदा उठली की मग सारखं हे घे ते घे, नाहीतर रडायचं. मग त्यापेक्षा ती झोपली होती म्हणल्यानंतर म्हणलं पटपट आवरून घ्यायचं. तर इथं माझ्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्या होत्या आणि मी ठेवत होते. तर बाकीचे जे कपडे आहेत ते पलीकडच्या रूममध्ये, जिकडं आमचा म्हणजे बेडरूम आहे तिकडे, बेडरूम आणि हॉल एकच आहे, तर तिकडच्या साईडलाच कपाट पण आहे, तर तिकडं ठेवली. आणि नंतर श्री पण तोपर्यंत उठला होता, मग त्याचं आवरायचं म्हणलं तर त्याला कपडे घातले, स्वेटर पण घातला, कारण बाहेर जायचं म्हणलं की गार पण अजून लागतेच, थंडी एवढी काही कमी आली नव्हती. तर त्यासाठी म्हणलं अगोदर एकेकाचं आवरून घ्यायचं आणि नंतर मग ती उठली की तिचं आवरायचं, नंतर तिला काहीतर चारायचं, मग बाहेर जायचं, कारण बाहेर गेलं की तिला नंतर भूक लागते, मग त्यापेक्षा अगोदरच घरातून काहीतरी चारलेलं मग बरं पडते. मग बाहेर गेले की काही जास्त रडत नाही. तिला जेवढं बाहेर फिरायला नेल तेवढं बरं वाटतंय, तिला आवडतं फिरायला, पण मम्मी सोडून दुसरं कुणाकडे जायचं नाही, फक्त मम्मीनंच घ्यायचं तिला, तर असं तिचं असतंय. तर चला पटपट झाडून वगैरे काढते आणि बाकीचं काही राहिलं असेल तर ते पण आवरून घेते. तर माझंसुद्धा अजून आवरायचं बाकी होतं, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला पटपट आवरते मी आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. तर इथं माझं सगळं आवरून झालं होतं आणि उर्वीसुद्धा उठली होती, तिचं आवरून पण सगळं तिला आणलं, दूध वगैरे पाजलं आणि नंतर तिला आणलं. तर इथं माझ्या शेजारी ज्या ताई बसलेल्या आहेत खाली, तर त्या आजारी होत्या, तर त्यांनाच बघायला ह्या सगळ्या ताई मराठीच आहेत, तर त्यासुद्धा आलत्या बघायला. इथं जवळजवळच राहतो आम्ही सगळ्याजणी, म्हणजे खाली आणि वर चढून जायला लागते तिसऱ्या चौथ्या मंजिलवर, त्यामुळं म्हणजे जास्त मी पण काही फिरत नाही. तर असं आहे त्यांचं घर आणि पलीकडच्या साईडला 2 रूम आहेत. त्यानंतर थोड्या आमच्या गप्पा झाल्या, चहा केला त्यांनी, तर चहा घेतला आणि नंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर बघा इथं उर्वीचं चाललं होतं खेळायचं काहीतर आणि श्री पण खेळत होता आणि आणि तुम्हाला दिसत असेल इकडच्या साईडच्या भिंतीचा सगळा कलर काढला आहे आम्ही तो घासून, कारण त्याला कलर द्यायचा होता. अगोदर वॉलपेपर लावलं होतं, पण ते थंडीमुळं त्याला पाणी लागून असं खराब झालं, त्यामुळे ते सगळं काढलं आता. आणि आता पूर्ण सगळा कलर काढला आहे, थोडासाच राहिला आहे, तर तो सगळा काढून त्याला आम्ही कलर देणार आहे. कलरचे पण एक बकेट आणून ठेवले, तर त्यासाठी मी तिकडचं जास्त व्हिडिओ घेतलं नाही.
त्याच्यानंतर देवाला दिवा अगरबत्ती लावली आणि स्वयंपाकासाठी घेतलं. तर स्वयंपाकामध्ये आज म्हणजे दही 2 दिवस झालं शिल्लक होतं फ्रीजमध्ये, तर म्हणलं त्याचीच कढी बनवायची. आणि कढी जरी बनवली तर दुसरी पण भाजी बनवायलाच लागते, कारण ह्यांना कढी आवडत नाही जास्त, त्यामुळं त्यांच्यासाठी वेगळी बनवायला पाहिजे. तर कढी इथं बघा मी ह्या कुकरमध्येच बनवते, कारण हा छोटा कुकर आहे, यामध्ये भात म्हणजे सगळ्यांसाठी काही पुरत नाही, त्यामुळे आम्हाला भात जास्त लागतो, त्यामुळे ह्या काही कुकरमध्ये बनवत नाही. कधी तर सब्जी वगैरेच बनवते आणि जो दुसरा मोठा कुकर आहे त्यामध्येच भात बनवते. तर इथं भात काय अजून बनवला नव्हता, अजून कणिक मळायची होती.
तर इथं भरणीतलं मीठ संपलं होतं आणि त्यामध्ये ओतायचं होतं आणि भरणी काय आता घासली नाही, अगोदरच घासून ती ठेवली होती, एवढी पण काही घाण नव्हती झाली. तर आणि ही अर्धा किलोची आहे आणि अर्धा किलोचं पॅकेट होतं, तर हे सगळं त्यामध्ये बसतंय मीठ, त्यामुळं मग मी त्यातच ओतलं एकदमच सगळं. तर चला पटपट आवरून घेते, कणिक मळायची आहे, अजून भात पण घातला नव्हता आणि थोडीशी साफसफाई करायची होती, म्हणून म्हणलं लवकर आवरून घ्यायचा स्वयंपाक. आता 7:30 वाजल्या होत्या आणि उद्या महाशिवरात्र आहे, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा उद्यासाठी. तर त्यासाठी म्हणलं थोडीशी साफसफाई करायची, म्हणजे साफसफाई म्हणजे एवढी काही नव्हती, कारण आल्या आल्या गावावरनं सगळं साफ केलं होतं, पण फॅन पुसायचा राहिला होता एका रूममधला, तर एकाच रूममधला राहिला आहे, कारण मला माझ्या हाताला येत नाही, त्यामुळं मग आता कूलर घेऊन ती मग नंतर साफ करणार आहे. तर चला कढी तर बनवून झाली, किचन थोडंसं साफ करून घेते आणि नंतर कणिक मळून घेते. तर इथं माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, भांडी वगैरे घासली आणि फॅन पुसायचा राहिला होता तो पण पुसून घेतला. आणि म्हणलं आता थोडंसं रिलॅक्स वाटतंय, कारण खूप दिवस झालं त्याच्यावर धूळ बसली होती आणि फॅन चालू असला की जास्त म्हणजे घाण होतो, फॅन बंद असला की त्याच्यावर एवढा म्हणजे धुरळा होत नाही. आता कुठं मग रिलॅक्स वाटायला लागलं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया का अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.